सुटला अहिल्या देवी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा सुटला आठ गाड्यांमध्ये लढत चालवले कोण होतो एक नंबरचा मानकरी आर्याल वादळ आणि पिस्तोल पड्याल चिमणी आणि साई शेवटच्या क्षणाला बाजी मारली की काय लढा झाली पड्याल होता आड्याल होता त्याच्या आड्याल वादळ आणि पिस्तूर सगळ्यांनी काटा किरण झाले डोळ्यानं बघितलं आणि सगळ्यांनी पाहिलं परत एकदा बावकल वाईला या ठिकाणी जोड मातीला जोड एकत्र आला होता परत एकदा इतिहास झाला की काय